हॅलो, तर आज माझी dentist ची लास्ट हे लास्ट विजिट आहे. म्हणजे I guess मी पाच ही फिफ्थ फिफ्थ विजिट आहे I guess, fifth की सिक्स्थ काहीतरी आहे. तर मी कंटाळा आली आता जाऊन जाऊन परत परत, कारण की खूप गर्दी असते आणि मला literally one to one and half hour wait करावा लागतो कधी ती. तर आज मी लवकर चालली आहे आणि she told me last time की ह्या वेळेला, म्हणजे पुढच्या वेळेला जेव्हा तू येशील तेव्हा मी लास्ट करून टाकणार आहे जे रूट कॅनलचा हे होता तो. So I am nervous, I am happy की मला परत परत जावं नाही लागणार. So yeah, let's just go. I was so happy जेव्हा मी जात होती, because मला वाटलं माझी लास्ट विजिट आहे, बट <laughs> she said की मला आणखी एकदा यावं लागेल, which she she will call me आणि मग त्यानंतर मला जावं लागणार आहे तिथे. <laughs> I was so happy की आता मला जावं नाही लागणार परत परत. त्यात आम्ही गेलो तर डॉक्टर येते फाईव्ह थर्टीला, आम्ही लवकर गेलो होतो, स्टील गर्दी होती आणि डॉक्टर पण लेट आलं, सो तिथे पण हे झालं. पण ठीक आहे, नेहमीपेक्षा लवकर आलो आहे आम्ही. येऊ. ओके, चालले मी आता dentist कडे आणि I hope this he he last visit असेल. I just hope, कारण मला नाही जायचं वापस. Let's see. अचानक कॉल आला and I need to leave आता. म्हणजे अचानक कॉल आला आणि त्यांनी बोलवलं की या तुम्ही, तुमचं हे झालंय म्हणून. Let's go. Actually late पण झालेलं आहे, म्हणजे कारण मी फाय थर्टीला डॉक्टर येते ना, तर ते त्या त्यावेळेला पण गर्दी असते. तर आता I guess six fifteen झालेत समथिंग. आम्ही पटापट निघतोय म्हणजे पोहोचू. हाय एव्हरीवन, तर आज माझा थोडा इम्पॉर्टंट शूट होता, म्हणजे ज्या ब्रँडबरोबर, साडी ब्रँडबरोबर मी कोलॅबोरेशन करते त्यांच्या थोड्या गाईडलाईन्स अँड एव्हरीथिंग होतं. तर खूप माझ्यासाठी खूप क्रुशियल होतं हे. तर शूट तर झाला आहे माझा आणि लुक खूप छान झाला होता, म्हणजे साडी खूप सुंदर दिसत होती, कॉम्बिनेशन एव्हरीथिंग. तर I love the look. आणि ते काय बोलतात त्याला, अनबॉक्सिंग पण करायची होती, तर अनबॉक्सिंग पण झाली आहे. सो हा माझा सेटअप होता छोटासा, फुलं वगैरे टाकून. तर yeah, overall I am happy with the look. आणि हां, व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर माझ्या इंस्टाग्रामवर जाऊन बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये जे देईन. सो माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा लगेच आणि माझे सगळे व्हिडिओज बघा.
हाय एव्हरीवन, तर आज आई आणि बाबा बाहेर गेलेत लग्नासाठी आणि Ajay ॲज युजल ऑफिसला गेले. सो आज आम्ही घरामध्ये मी, श्रद्धा, नमिता आणि सिया, सो आम्ही चौघीजणी आहे. तर ॲक्च्युली मी आता ब्रेकफास्ट बनवते. वाजले तर साडेदहा वाजले असतील ना, साडेदहा वाजून गेले, साडेदहा वाजून गेले I guess. आणि समजत नव्हतं काय ब्रेकफास्ट बनवायचं. आणाय आणायला बाबा नाही आहेत आणि मी जाणार नाही आहे, सो काय आणलं ना. आणि ब्रेड कटलेट बनवायचा मूड होता, पण तेवढा वेळ नाही आहे, कारण एवढ्या लेट नाश्ता करणार आहोत. सो काहीतरी पटकन क्विक बनवायचं होतं. सो मी आज बनवते Bread toast आणि I don't know, जास्त होप्स नाही आहेत मला त्याच्याकडून, because काय जास्त हे नाही आहे, it's very simple recipe. तर let's see, बनवून बघूयात कसा लागतोय तो. Then I will tell you की टेस्ट कशी आहे त्याची. पावच्या बरोबरची सुकी चटणी भेटते, ती माझी पर्सनल फेवरेट आहे. आणि मी बघितलेलं की ते लोक बेसन जेव्हा याच्यामध्ये टाकतात ना, जे राहिलेले असते ना गोल गोल, त्याच्यामध्ये मसाला आणि मीठ टाकून ती चटणी बनवली जाते. तर आज मी जे राहिलं होतं ना त्याचं ट्राय करते, त्याची चटणी कशी बनते. तर झालेत बनवून आणि ते दिसायला खूप छान दिसतात ते. त्यात ही चटणी झाली, थोडीशी ओली झाली ती, पण छान झाली आहे. सो let's taste it आणि then I will tell you की ते कसे लागतात ते. सो जेवढं कमी एफर्ट्समध्ये बनलेत ना ते कूल, परफेक्ट. म्हणजे तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला क्विकली काहीतरी बनवायचं आहे ना, की आता बटाटे वगैरे उकडत नाही बसायचे आणि क्विकली काहीतरी बनेल असं, दिस is best. काही एफर्ट्स नाही लागलेत, फक्त मी बेसन घेतलं होतं. बेसनामध्ये टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची कट करून टाकली होती छोटे छोटे पीसेसमध्ये आणि आपलं लाल तिखट म्हणजे मसाला, लाल तिखट, त्याच्यानंतर हळद थोडीशी, धणेपूड आणि मीठ मिक्स करून त्याला ब्रेडला कट करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये डुबून तेलामध्ये फ्राय केलं होतं. That's it, that's that's it. आणि त्याच्यामध्ये टेस्ट भरपूर चांगली आहे, म्हणजे या गो फॉर it. जर तुम्हाला क्विकली नाश्ता बनवायचा आहे, just go for it. Cool, perfect. पोरींना विचारते त्यांना कसं लागतंय. पोरींना कसे होते?
मस्त.
नक्की?
मी पण खाते सॉस मध्ये डुबून डुबून.
हां, तू खाल्लं?
बाबू, कसं होतं?
कसं होतं सोना? कसं लागलं? कसं लागलं? नाही लागलं? छान लागलं की नाही? छान कर ना, छान कर ना. ओय, नाईस कर, नाईस कर.